नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भागामध्ये आपण भास्कर पाटलांचा अंतकाळ कसा जवळ आला आणि ते कसे मुक्त झाले याची कथा ऐकली. महाराजांनी त्यांना योग सामर्थ्याने मुक्ती दिली आणि तीही द्वारकेश्वराच्या सन्निध सतीच्या स्थानात. भास्कर पाटलांचा देह अंत्ययात्रा जेव्हा झाली तेव्हा स्वतः महाराज त्या अंत्ययात्रेमध्ये सामील झाले होते. 10 दिवस भंडारा झाला. कावळ्यांचा त्यावेळी उच्छेद मांडला कसा गेला, त्यांना सोमसूर्य लोक म्हणतात कावळ्यांना. तर नंतर हे कावळ्यांचे थवेच्या थवे सगळे गुप्त झाले आणि त्यामुळे पितृलोकांचा जो संबंध पाटलांचा आला तो सगळा संपला. कुठलेही दिवस करण्याची काहीही बाकीचे धार्मिक अंत्यसंस्कार करण्याची काही गरज लागली. तर अशा प्रकारे ती पूर्ण कथा आपण ऐकली. आता त्याच्या पुढे ऐकणार आहोत. मी मिलिंदरावांना विनंती करतो की त्यांनी आपला भाग पुढे चालू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आजच्या कथनाला सुरुवात करूया आपण. एकदा विदर्भामध्ये 1 वर्ष किंवा 2 वर्ष असतील दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली, दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळी परिस्थितीमध्ये तुकाराम लहाने या शेगावमधील व्यक्तींनी विहीर खोदण्याचं ठरवलं आणि विहीर खोदण्याचं काम सुरू झालं. आता त्यावेळेला सुद्धा विहीर खोदण्याचं कंत्राट त्यांनी कुठल्या तरी एका कंत्राटदाराला दिलं की त्यांनी ते काम करून द्यायचं. ते कधी कदाचित त्यांच्या शेतात असेल किंवा गावातल्या त्यांच्या घराच्या आसपास असेल, ते विहीर खोदण्याचं काम सुरू झालं. आता विहीर बरीच खोदून झाली, म्हणजे पहिल्यांदा अशी परिमाण होती 1 पुरुष, 2 पुरुष, 3 पुरुष, तर अशा पद्धतीचं जे मोजमापाचं परिमाण होतं, त्यामुळे 2 पुरुष 3 पुरुषावरती विहीर अशी खोदत खोदत गेले. त्याचा व्यास परिघ असा सगळा मोकळा मोकळा करत गेले आणि शेवटी त्यांच्या असं लक्षात आलं की पाणी काही लागत नाहीये, पण काळा मात्र पाषाण लागलेला आहे खाली, तर आता त्याच्या खाली पाणी असलं पाहिजे, कारण ते पानाड्यांनी वगैरे सांगितलं होतं की इथं पाणी लागेल, किंवा तो प्रयत्नही असेल. दुष्काळी परिस्थिती आहे, जमिनीमधले झरे किती सक्षम होते का, आटले होते का, तिथेही खडखडाट होता, काही अंदाज येत नव्हता, पण विहीर खोदायचं तर काम सुरू होतं. मग तो काळा मोठा असा पाषाण लागला टणक असा, तर तो फोडायचं काम सुरू झालं. बराचसा पाषाण फोडून झाला आणि मग असं लक्षात आलं की अरे खरंच इथं पाणी लागणार आहे बरं का, कारण आजूबाजूला ओलसरपणा वाढायला लागला.
तर त्या सगळ्या कामावरती जे मजूर होते त्या मजुरांमध्ये गणू जवरी नावाचा एक मजूर होता. त्याची समर्थांवरती म्हणजे गजानन महाराजांवरती अतिशय निष्ठा होती आणि त्याचं ते श्रद्धास्थान बनून गेलेलं होतं. इतकं त्याला महाराजांचं वेड लागलेलं होतं. पण तो शेवटी सर्वसामान्य हातावरचं पोट असलेला मजूर होता. त्याला त्या कंत्राटदाराचा हुकूम पाळणं किंवा त्याच्या आदेशानुसार काम करणं हे प्राप्त होतं. पण त्यांनी असं कधीही म्हटलं नाही गणू जवऱ्यांनी की महाराज मला हे मजूर काम करण्याचा कंटाळा आलाय, तर तुम्ही माझी परिस्थिती सुधारा, मला एकदम नवकोट नारायण करून टाका. त्यांनी हे कधी मागणं मागितलं नाही. तर तो त्या विहिरीच्या कामामध्ये आहे. आता हा काळा पाषाण बराचसा फोडून झालेला आहे आणि जो उरलेला पाषाण आहे तो फोडायचा आहे. मग आता त्याच्यासाठी काय करायचं, तर बरेचसे तो पाषाण आधी फोडण्यासाठी सुद्धा सुरुंगांचा वापर केलेला होता. तर त्या सुरुंगामधला आता आणखीन ते सुरुंग लावून तो संपूर्ण पाषाणच फोडून टाकायचा, म्हणजे पाणी वर येईल आपोआप, झरा लागेल त्या विहिरीला. तर त्यांनी त्या सुरुंगामध्ये 4-5 ठिकाणी असे खड्डे केले, आजकालच्या भाषेप्रमाणे ड्रिल केलं तिथे. तर ते तेव्हा काही मशिनरी नव्हती, तेव्हा हातानेच ते ड्रिल त्या ह्यानी खोदून खोदून असं केलेलं असावं. आणि त्याच्यामध्ये त्या 4 भोकांमध्ये इतकी काही दारू ठासली, दारू म्हणजे सुरुंगाला लागणारं इंधन, प्यायची दारू नव्हे, तर ती दारू त्यांनी इतकी ठासली, फटाक्यांची दारू असते तशी, पण ह्या वेगळ्या शक्तिशाली दारू, हे सुरुंग दगड फोडायचे ना शेवटी. तर ती दारू इतकी ठासून आणि मग त्याच्यामध्ये आतमध्ये वाती ठेवल्या, कारण त्या पेटवायच्या आहेत. आता ते मनुष्य जाऊन ते पेटवू शकत नाही, कारण तो सुरुंग उडाला धाडकन तर माणूस मरणारच आहे त्या स्फोटामुळे, कारण दगड उडणार आहेत ना सगळीकडे. मग त्या वातींच्या तिथे काय झालं, त्या पूर्वीच्या काळची पद्धत होती, टेक्निक म्हणा त्याला, तर त्या वातींना एक दोरी बांधून ती वरपर्यंत आणली होती आणि त्या दोरीवरनं एरंड पोंगळ्या म्हणजे पोकळ असं नळीसारखं जे लाकूड किंवा गवत आपण म्हणू, कोकणामध्ये सनकाडी नावाचं एक गवत असतं, मी लहानपणी ते पाहिलेलं आहे. ते पांढरं शुभ्र असं असतं आणि ते आतमधनं संपूर्ण पोकळ असतं. साधारणपणे ह्या बोटाच्या आकाराची त्याची जाडी असते आणि त्याच्या आतमध्ये संपूर्ण पोकळ भाग असतो. पटकन ते पेट घेतं चुलीमध्ये टाकल्यानंतर. लहानपणी आम्हाला त्याचं आजोळी गेल्यानंतर फार कौतुक वाटायचं की म्हणजे ते सनकाडी म्हणजे काहीतरी खेळणं होतं त्यावेळेला आमचं, त्याच्यातनं दोऱ्या काय ओवायच्या वगैरे तसा प्रकार. त्या एरंड पोंगळी म्हणजे ते कोकणात ज्याला सनकाडी म्हणतात तसा प्रकार, ते गवताचा भाग आहे.
तर त्या एरंड पुंगळ्या त्यांनी त्या दोऱ्यांमध्ये ओवल्या. आणि कल्पना अशी होती, म्हणजे अर्थात टेक्निक असंच होतं की त्या पेटवायच्या, त्या आस्ते आस्ते पेटत जातात आणि त्या पुंगळ्या दोरी हातात धरून वरनं सरकवायच्या की त्या दारूपर्यंत जाणार आणि तिथे त्याला ठिणगी लागली तरी ते सुरुंग उडणार. तर एरंड पुंगळ्या पेटवल्या, सगळी सिद्धता झाली, दारू ठासले, त्याच्यात वाती बसवून टाकलेत आणि त्या वातींना हलका दोरा असा गाठ मारून त्यावरती काठापर्यंत आणले, त्याच्यातनं एरंड पुंगळ्या पेटवून आत सोडल्यात, त्या सरसर जातील आतमध्ये आणि त्या वातीला लागल्यानंतर वात पेटली की मग सुरुंग उडणार, असं ते एक टेक्निक होतं. तर यावेळेला असं झालं की त्या वातीला जे हलके गाठ मारायला हवी होती वात त्या दोरीला धरून ठेवण्यासाठी, तर ती काहीतरी जास्ती जाडीची अशी पक्की गाठ मारली गेलेली असावी. आणि मग एरंड पुंगळ्या पेटवून जेव्हा त्या खालपर्यंत सरकवत नेल्या तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की त्या गाठीपर्यंतच जाऊन ती पुंगळी अडकली, ती वातीपर्यंत जातच नाही. मग आता करायचं काय की पाणी दम धरेना, असं त्या ओव्या दासगणूंनी लिहिले, त्या पण सुंदर ओव्या लिहिलेल्या आहेत की पाणी दम धरत नव्हतं खालून, कारण आजूबाजूला ओल वाढत होती. आणि मग त्या मिस्त्रीला असं वाटलं, कंत्राटदाराला मिस्त्री असं म्हटलंय त्यांनी, त्या मिस्त्रीला असं वाटलं की अरे तो दगडापर्यंत पाणी आलेलं आहे आतमध्ये आणि आपण तर त्याच्यात दारू ठासले, त्या दारूला जर ते पाणी लागलं तर ते सगळंच फुकट जाईल आणि मग ते सुरुंग उडणार कसे आणि मग पुन्हा नवीन व्याप करावे लागतील. तर काय करावं हा त्याला प्रश्न पडला. मग त्याला डोळ्यासमोर तो गणू जवरी दिसला. तर त्या गणू जवऱ्याला ते काय म्हणतात ते मिस्त्री की तू खाली उतर आणि ती पुंगळी जिथं अडकले ना तिथे ती सरकव फक्त खाली, पुन्हा पेटवायची गरज नाही, ती खाली सरकवून दे आणि ती त्या वातीपर्यंत जाईल, सुरुंग उडेल आणि आपलं काम होईल. तर आता हा खाली कसा काय जाणार, तो कचरायला लागला, पण शेवटी त्याच्यावरती त्या मिस्त्रीचा जोर होता की नाही कंत्राटदाराचा, त्याला ते ऐकणं भागच होतं, कारण शेवटी आलिया भोगासी असावे सादर म्हणून तो गेला खाली, त्या विहिरीमध्ये उतरला आणि जिथे ती पुंगळी अडकली होती तिथे ती त्यांनी सरकवायची जे काय सांगितलं होतं त्याप्रमाणे त्यांनी ते बघितलं. आणि मग दासगणू महाराज असं म्हणतात की यज्ञास बळी बोकडाचा. मग मिस्त्री स्वतः उतरलाय का, तर नाही. मग बोकडाचा बळी म्हणजे काय, जो अतिशय ज्याच्याकडनं काही प्रतिकारच होऊ शकणार नाही, ज्याच्याकडनं काही धोका नाही, त्यालाच तर यज्ञामध्ये बळी देतात ना. वाघाचा बळी कोणी देत नाही यज्ञविधीमध्ये, कारण वाघाचा बळी कसा देणार, मांजराचाही देत नाहीत. मग यज्ञविधीचा बळी बोकडाचा, याप्रमाणे त्यांनी त्या गणू जवऱ्याला जणू काही आतमध्ये उतरवलं, काय तुझं व्हायचं ते होईल, बघूया काय होतंय ते.
तर गणूनी एक पोंगळी सरकवली, ती डायरेक्ट त्या तळाशी जाऊन भिडली, म्हणजे त्या वातीपर्यंत. आता दुसरी पोंगळी सरकवण्यासाठी तो, कारण त्या अडकल्या होत्या, चारही पोंगळ्या अडकल्या होत्या, कोणी काय त्या दिवशी त्या गाठ मारण्याचं काम केलं होतं माहिती नाही. तर त्या चारही पोंगळ्या अडकल्या होत्या, एक पोंगळी त्या वातीपर्यंत गेली, दुसरीला तो सरकवण्यासाठी हात धरायला गेला तर पहिला सुरुंग उडाला. आणि पहिला सुरुंग उडाल्यानंतर त्याला इतकं भीती वाटायला लागली की बाबा आता सगळेच सुरुंग उडाले तर आपलं काय होईल. तेव्हा त्यांनी तिथे त्या विहिरीतच धावा मांडला, कारण एक पहिला सुरुंग उडाला, त्याचा धूर झाला होता सगळा. आणि तेव्हा त्यांनी गजानन महाराजांचा धावा मांडला की बाबा मी ह्या विहिरीमध्ये अडकलेलो आहे, आता माझ्या जीवाची शाश्वती नाही, तुम्ही मला ह्यातनं वाचवा. आणि हे तो म्हणेपर्यंत दुसरा सुरुंग उडाला. तेव्हा त्याला आता काय करावं कळेना, तर त्यांनी आसपास हात असे चाचपून बघितले की आपल्याला कुठं मागं सरायला तरी जागा आहे का. तेव्हा त्याच्या हाताला त्या विहिरीमधलीच एक कपार लागली. त्या धुराच्या सगळ्या डोमामध्येच त्यांनी ती कपार चाचपत चाचपत त्या कपारीमध्ये आपल्याला आत शिरता येईल असं जेव्हा त्याला जाणवलं, तेव्हा तो आतमध्ये जाऊन त्या कपारीमध्ये शिरला. आणि मग काय विचारता की धडाधड धडाधड ते सगळे सुरुंग, एकाची कुठेतरी ठिणगी दुसरीकडे उडाली असेल, चारीही पाचही सुरुंग इतके उडाले जोरात आणि त्या दगडातनं जेवढं सगळे दगडाचा पूर्ण चक्काचूर झाला आणि ते असं म्हणतात सगळे दगड उडाले बाहेर, कारण एवढा मोठा स्फोट झालेला होता. आता गणू दौऱ्याची स्वारी त्या कपारीत बसले आणि त्यांनी महाराजांचा इतकं काही नाव घ्यायला सुरुवात केली की तू धावून ये बाबा, तू माऊली आहेस माझी, तू धावून ये, मला मरायचं नाहीये, माझ्यावर ही परिस्थिती आलेली आहे. आणि हे असं तो म्हणतोय कारण तो कपारीत बसला तरी सुद्धा ते धोंड्यातला कुठला तरी धोंडा येणारच ना त्याच्यावरती, मग ते छिन्न भिन्न शरीर होणार, मृत्यू येणार, हे सगळं त्याला दिसत होतं. तर त्या दगडांपैकी एक मोठा असा धोंडा त्या कपारीच्या तोंडाला येऊन बसला त्या स्फोटामध्ये. आणि मग जे काय आतषबाजी झाली आणि त्याच्यातनं जे काही दगड धोंडे उडाले सगळीकडे, तर मंडळी जी त्या खोदकामावरती होती ती बरीचशी लांब उभी राहिली होती. तो कंत्राटदारही लांब उभा राहिला होता, मिस्त्री म्हणतात त्याला. तर एवढी सगळे धोंडे उडाले नंतर आणि त्यांना असं वाटायला लागलं, जेव्हा ते सुरुंग शांत झाले, तो धूर सगळा निमाला त्यातला, विरून गेला, तेव्हा त्यांना इतकी हळहळ वाटली की अरे आपण त्याला त्या पुंगळी सोडण्यासाठी किंवा त्या सरकवण्यासाठी आपण त्याला आत उतरवलंय आणि स्फोट झाले, तो बाहेर आलेला नाहीये, म्हणजे त्याचं छिन्न भिन्न शरीर झालं असेल, रक्ता मांसाचा चिखल पडला असेल आणि त्याला मृत्यू तर येणं म्हणजे अशक्य काहीच नाहीये या सगळ्यामध्ये, मृत्यू आलाच असला पाहिजे. तर सगळीजण त्या विहिरीच्या खोदकामापाशी धावली आणि ते आत डोकावून बघायला लागली की कुठे काय शरीर दिसतंय का छिन्न भिन्न आतमध्ये झालेलं. तर त्यांना तसलं काही दिसलं नाही, केवळ धोंडेच धोंडे दिसत होते आणि पाण्याचा झरा डोळ्याला दिसत होता की एवढे सुरुंग लावून तो शेवटी वरवर मोठा असलेला कातळ आपण आधीच फोडून मग तो सुरुंग लावून पूर्ण फोडून टाकले. तर आता त्याचं प्रेत कुठे दिसेना त्या गणू जवऱ्याचं. तेव्हा लोक म्हणाले की अरे असं म्हणतात जे धोंडे उडालेत बाहेर, तर तिथे त्या धोंड्यांबरोबर त्याचं प्रेत बाहेर उडालं आहे का ते बघूया आपण. ते असं म्हणतात तिकडे तिकडे जिथपर्यंत ते सगळं उडालेलं होतं तिथपर्यंत ते जाऊन त्यांनी बघितलं तर तिथे कुठेच त्यांना काही आढळलं नाही. पुन्हा मंडळी तिथे आली, त्यातली काही जण खाली उतरली. आता सुरुंगाची भीती नव्हती की आता बघूया निदान आतमध्ये त्या दगडांच्या मध्ये काहीतरी आहे का. आणि त्या गणू जवऱ्याच्या नावाने लोक हाका मारायला लागली. आता हाका मारणं हे सुद्धा एक मनाची प्रतिक्षिप्त क्रिया आहे की मनाला कुठेतरी आतमध्ये पटलंय की हा बहुतेक मृत्यू पावलाय, पण आशा असते ना थोडीशी, तर त्या मनाने कुठेतरी प्रत्येकाच्या त्याला हाका मारायला सुरुवात केली. त्याला ते ऐकू आलं, तो कपारीत बसलेला होता. कपारीत बैसली स्वारी गणू जवऱ्याची असं दासगणू महाराज म्हणतात. तर तिथून तो म्हणतो की अहो मिस्त्री, गणू नाही मेला, मी इथे या कपारीला येऊन बसले, मला इथून बाहेर येता येत नाही कारण एवढा मोठा धोंडा कपारीच्या तोंडावर येऊन बसलाय. तर ते ऐकल्याबरोबर शब्द इतका लोकांना आनंद झाला आणि मग त्या 10-5 जणांनी तो पहारीनी तो धोंडा काढला. म्हणजे केवढा मोठा धोंडा त्या कपारीला येऊन बसला असेल ते बघा. आणि त्या कपारीमध्ये त्या गणू जवऱ्याची स्वारी मांडी घालून बसलेली त्याला दिसली. तर तो धोंडा बाहेर काढल्यानंतर गणू बाहेर आला. 10-12 लोकांनी त्याला हाताने बाहेर काढला किंवा काय झालंय कुणास ठाऊक. आणि मग तो जेव्हा वरती आला त्या खोदकामातून, आणि वरती आल्यानंतर तो पळत पळतच, त्यांनी कोणाला काही सांगायची हेच केलं नाही, तो पळत पळत मठामध्ये शेगावला जिथे महाराज होते शेगावामध्ये, तिथे आला तो आणि महाराजांच्या पायावरती त्यांनी अक्षरशः स्वतःला लोटून दिला. आणि ते म्हणाले, गणू जवऱ्या त्यांना म्हणाला की तूच आज मला ह्या संकटातून वाचवलेलं आहेस, तर काय मी म्हणजे माझ्याकडे शब्द नाही. तेव्हा महाराज त्याला म्हणाले की गण्या कपारीत बैसोनी किती धोंडे उडवलेस, असं महाराजांनी त्याला विचारलं. तुझं गंडांतर आज टळलेलं आहे, पुन्हा ऐसे साहस ना करी, पुंगळीवरून सुटल्या परी तिला मध्येच जाऊन करी, कदापिही धरू नये, असं महाराजांनी सांगितलं. म्हणजे महाराज तो चित्रपटच जणू काही पाहत होते की त्या खोदकामामध्ये काय नेमकं घडलं होतं. मग हे जेव्हा त्यांनी सांगितलं आणि ते म्हणाले जा, तुझं गंडांतर टळलं, पुन्हा ऐसे साहस ना करी. म्हणजे त्यांनी त्याला हे पण सांगितलं की आज तुला वाचवलंय, पण परत असं काही करू नको, कदाचित परत काही असं झालं तर मी येईन पण साह्याला. पण शेवटी कसं आहे, हे वापरलं पाहिजे ना की आपण किती म्हटलं तरी मजूर आहोत, आपल्याला मजबुरी आहे आपली, तरी आत कशाला जायचं, मिस्त्रीला सांगायचं तूच जा म्हणून. म्हणजे हे सगळं जेव्हा त्याच्या लक्षात आलं तेव्हा तो म्हणाला की दयाळा, तुम्ही आज मला काळाच्या दाढेतून बाहेर काढलंय. आणि मग ही जी निष्ठा असते की नाही, आता एक लक्षात घ्या, त्याची निष्ठा होती म्हणूनच त्याला महाराजांनी वाचवलं. आणि मग त्या निष्ठेला हा जो प्रसंग आहे त्या कथेला चपखल असं तुकाराम महाराजांचा एक 4 ओळीचा अभंग आहे. काय म्हणतात महाराज, ही गणू जवऱ्याची निष्ठा कशी होती त्याचं चपखल वर्णन ह्या अभंगामध्ये आहे की निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुकू नये. कसला निर्धार आहे की माझ्या आराध्याप्रती मला प्रीती तर आहेच, भक्ती आहे, श्रद्धा आहे, निष्ठा आहे आणि आस्था तर आहेच आहे. आणि ह्या सगळ्याच एकत्रित असा परिणाम म्हणजेच मला ह्या महाराजांनी हे सगळ्यातनं वाचवलं, हे गंडांतर होतं माझ्यावर. मग निष्ठावंत भाव होता ना गणू जवऱ्याचा, म्हणूनच हे साधलं गेलं. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म. इथे तुकाराम महाराज काय म्हणतात, भक्तांचा तो स्वधर्म असला पाहिजे. निष्ठावंत भाव, निर्धार हे वर्म चुको नये. आणि त्या निष्ठेपती प्रती, त्या श्रद्धेप्रती इतका काही निर्धार असला पाहिजे की नाही बाबा, ह्याच्याशिवाय मला दुसरा त्राता नाही, ह्याच्याशिवाय माझा कोणीही वाली नाही, ह्याच्याशिवाय दुसरा माझा कोणी परमेश्वर नाही. हा जेव्हा निर्धार असतो तेव्हा मग पुढे काय होतं की निष्काम निश्चल विठ्ठली विश्वास.
पाहू नये वास आणि कांची. मग निष्काम आणि निश्चल असा विठ्ठलावरती विश्वास पाहिजे. म्हणजे ते तुकाराम महाराजांचं आराध्य विठ्ठल होतं म्हणून ते त्यांना विठ्ठलावरती विश्वास असं म्हणतात. मग इथे आपण एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, तुम्ही कोणत्याही देवतेला माना, कुठल्याही परमेश्वराच्या रूपाची आराधना करा, सगुणाची करा नाही तर निर्गुणाची करा, तुमचा निश्चय आणि तुमचा भाव हा निश्चल असला पाहिजे. तुमचा निश्चय एवढाच असला पाहिजे की हेच माझं आराध्य आहे. म्हणजेच आपण असं म्हटलं पाहिजे, समजा एखाद्याचं आराध्य हे गजानन महाराज असतील तर तो ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या क्षेत्री त्या माणसाने जेव्हा जातो दर्शनाला तेव्हा त्यांनी एवढंच लक्षात ठेवावं की पांडुरंगाला भेटायला पंढरीपूरला गेल्यानंतर सुद्धा असं म्हणावं की गजानन महाराज आज तुम्ही पांडुरंगाच्या रूपात मला दर्शन देता. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या समाधीस्थळी भेटायला गेल्यानंतर असं नक्की म्हणावं की गजानन महाराज आज तुम्ही ह्या स्वरूपात मला दर्शन देताय. धनकवडीला गेल्यानंतर गजानन महाराज तुम्ही आज शंकर महाराजांच्या स्वरूपात मला दर्शन देताय. गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर सुद्धा, देवीचं दर्शन घेतल्यानंतर सुद्धा, शिवालयात गेल्यानंतर सुद्धा हे भावना निर्माण झाली पाहिजे. कारण शेवटी निष्ठावंत भाव कुठे आहे तर आपल्या आराध्य दैवतावरती, आपल्या सद्गुरू माऊलीवरती निष्ठावंत भाव असल्या कारणाने ह्या रूपामध्ये सुद्धा आपली माऊलीच तिथे विराजमान आहे. ह्या भावनेने जेव्हा आपण त्या दैवताकडे पाहतो तेव्हा निष्काम आणि निश्चल असं विश्वास मनामध्ये उत्पन्न असतो की विठ्ठल माझा तोच आहे, स्वामी समर्थ माझे तेच आहे, रामदास स्वामी गडावरती गेलो दर्शनाला तरी तेच आहेत, 3.5 शक्तिपीठांच्या दैवतांना गेलो किंवा इतर सगळ्या शक्तिपीठांना गेलो तरी सुद्धा तिथे माझ्या सद्गुरू माऊलींनी आज हे रूप धारण केलेलं आहे. हा जेव्हा निश्चल भाव आणि विश्वास असतो ना तेव्हाच हे असं गणू जवऱ्यासारखं कृपा होते गणू जवऱ्यावर केली तशी.